तर हॅलो मित्रांनो, आपल्या आळ्याचा पाचवा मोल्ट उठून आज चौथी फीडिंग चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हॅलो मित्रांनो, मी सकाळ सकाळ उठल्या उठल्या आळ्याची क्वालिटी पाहत असताना अशी साईडला आलेल्या आळ्या सगळ्या वली उचलून टाकून नंतर सगळीकडे असं निरीक्षण करून नंतर आळ्याची क्वालिटी पाहून यांच्यावर विजेता पावडर मारून घ्यायची आहे. तर मी विजेता पावडर मारल्यानंतर पाला टाकून भेटूया. सर्व आळ्यांवर पाला टाकून घेतलेला आहे. तरी आपल्या आळ्याचा पाला खायचा टाइम असल्यामुळं भरपूर पाला खात आहेत, म्हणून सगळीकडे सेम भरपूर पाला टाकलेला आहे. तरी पाहू शकता पाला आत्ता टाकून सुद्धा पाला किती खाल्लेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.